आणि आता आम्ही तुम्हाला बातमी दाखवणार आहोत सिंधुदुर्गातल्या एका अवलिया कारागिराची. राजाराम प्रभू असं या कारागिराचं नाव आहे. कुठल्याही प्रशिक्षणाशिवाय नारळाच्या ओल्या झावळ्यांना विणून वेगवेगळ्या अप्रतिम वस्तू ते तयार करतात. पर्यटकांना भुरळ पाडतील अशा या झावळ्यांच्या वस्तू किमान एक वर्ष तरी टिकू शकतात असा या कलाकाराचा दावा आहे. झावळ्यांप्रमाणेच नारळापासूनही अनेक सुंदर वस्तू या कारागिरानं घडवल्या आहेत. चला तर मग भेटूयात सिंधुदुर्गातल्या भोगवे गावच्या राजाराम प्रभू यांना.
आवड असेल तर सवड काढता येते आणि सवड मिळाली की त्याच्यातून काहीतरी चांगलं तयार करता येतं. याचं उदाहरण म्हणजे भोगवे गावातल्या राजाराम प्रभूंनी आपल्या नारळ पोफळीच्या सगळ्या बागांमध्ये आवड म्हणून त्याच्यातून जे छंद जपला त्याच्यातून अतिशय सुंदर अशी हस्तकला त्यांनी विकसित केलेली आहे आणि त्याच्यातून एक सो एक अप्रतिम वस्तू बनवलेल्या आहेत. आता माझ्या डोक्यात ती हॅट आहे, ही हॅट आहे नारळाच्या झावळांपासून बनवलेली, अगदी हिरवीगार झावळं दिसत आहेत. आपण त्याच बागेमध्ये आहोत आणि एक एक जर तुम्ही त्यांच्या कलाकृती बघितल्यात तर आता हे नारळाच्या सगळ्या झावळांपासून झावळं विणून तयार केलेली ही सगळी कलाकृती आहेत. आणि नारळ असतात ते सुके नारळ असतील, ओले नारळ असतील, त्यांच्या सगळ्या भागांपासून ही नारळाच्या सोंडांपासून केलेल्या अप्रतिम कलाकृती आहेत. आणि इथे हे पण एक नारळच आहे, ओला नारळ घेऊन ही त्याची सोंडांची केलेली अप्रतिम कलाकृती. इथे टोपी दिसत आहेत, नारळाच्या छोट्या छोट्या या सगळ्या वस्तू आहेत. छोटे कप म्हणजे छोटे नारळ असतात जे गळून पडतात काही कारणांमुळे आणि त्याच्यातून तयार केलेले हे छोटे कप्स आहेत.
माडाची झावळं मी कट करून इथे बसलेल्या वेळेत माझ्या डोक्याने जे सुचेल त्या प्रकारे मी तसे डिझाईन तयार केलेले आहेत.
केलेले आहेत.
आणि
अच्छा, पण हे आता याच्यापासून तुम्ही काय काय केलं आता माडाच्या झावळ्या? म्हणजे माडाच्या झावळं विणतात लोक झाप म्हणून सुकल्यानंतर, पण आता ओल्या झावळांचं हे करायचं काय काय केलेलं आहे तुम्ही?
ओल्या झावळ्याचं मी ह्या टोप्या वगैरे बनवल्या आहेत, टोप्या वगैरे बनवल्या, त्याच्यानंतर डिझाईनी बनवल्या आहेत, लग्नासाठी फ्रेम वगैरे बनवले, छोटी छोटी जर पाहिजे असेल तर मंदिरं पण मी बनवली, छोटी छोटी म्हणजे गिफ्ट घरकुलसारखं गिफ्ट बनवलं आहे.
गिफ्ट आर्टिकल्स म्हणा. राजाराम, याला मागणी आहे, तुम्ही कधी प्रयत्न केलाय कधी बाबा पर्यटकांनी कधी तुम्ही त्या मार्केटमध्ये घेऊन गेलाय कधी हे?
हां, मार्केटमध्ये मी घेऊन गेलो आहे, मागणी याला भरपूर आहे, पण इकडे आम्हाला तसा तेवढा स्कोप नसल्यामुळे आम्ही थोडे मागे राहिलो आहे. पण येईल एक ना एक दिवस केव्हा तरी स्कोप येईल याला.
हा, मला सांगा, हे आता तुम्ही ओल्या झावळांचं आहे बरोबर, पण ह्याची झावळं जशी जशी सुकत जातील म्हणजे हे याच्यातलं पाणी जसं जसं कमी होत जाईल त्याची याची उपयुक्तता संपेल की ते टिकवता पण येऊ शकतं?
होय, मागणी ओल्या झावळ. हां, नाही, हे टिकवता येऊ शकतं. याची हे म्हणजे म्हणतात ते एक वर्षाची आहे. एक वर्ष त्याला ऑर्निश स्प्रे केला तर एक वर्ष त्याला काही होत नाही काय.
काय करायचं त्याच्यासाठी? हां, अच्छा.
पण हा हिरवा कलर आहे, हा हिरवा कलर एक महिना असाच्या असा राहतो.
Dinesh Keluskar, News18 Lokmat, Sindhudurg.
यानंतर पुन्हा एक दापोलीतलीच बातमी आहे कोकणातली. आजपर्यंत तुम्ही शेततळी किंवा विहिरी चोरीला गेल्याचं पाहिलं असेल, पण दापोलीत मात्र चक्क एक धूप बंधारा चोरीला गेलाय. 3 कोटी रुपये या बंधाऱ्यासाठी मंजूर करण्यात आले, मात्र बंधारा कागदावर बांधून कोट्यवधी रुपये हडपल्याचा आरोप होतोय.
समुद्र किनाऱ्यावरील बंधारा चोरीला. बंधारा बांधला पण कुणी नाही पाहिला. कुणी केली बंधाऱ्याची चोरी? हा आहे दापोलीतील आंजर्ले समुद्र किनारा. समुद्र किनाऱ्याची धूप थांबवण्यासाठी शासनानं तब्बल 3 कोटी रुपये मंजूर करून धूप बंधारा बांधण्याचं ठरवलं. बंधारा बांधण्याचं काम अमृता कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलं. त्यासाठी 1 कोटी 35 लाख रुपयांचा निधीही देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र आंजर्ले समुद्र किनाऱ्यावर कोणताही बंधारा बांधण्यात आलेला नाहीये. कागदोपत्री बंधारा बांधून निधी हडपल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
एकही दगड या आंजर्ले समुद्र किनाऱ्यावर झालेलं नाही किंवा बंधाऱ्याचं काम कुठेही झालेलं दिसत नाही किंवा दिसून येत नाही. आणि असं असताना जर पत्तन विभाग 1 कोटी 35 लाखाचं बिल काढत असेल तर मग हा बंधारा गेला कुठे, असा प्रश्न आंजर्लेकरांना पडतोय.
पावसाळ्याच्या आधी जर का काम झालं नाही तर आमचे बागायतीचे रिसॉर्टचं पूर्ण नुकसान होईल आणि याची जबाबदारी सर्वस्वी सरकारवरती राहील.
समुद्र किनाऱ्यावर 2014 साली धूप प्रतिबंधक बंधारा बांधण्यात आला होता. त्यानंतर या ठिकाणी कोणतंही काम झालं नाही. काम सुरू न करता बिल काढणाऱ्यांची चौकशी करून कारवाईची मागणी आता सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
हा बंधारा वेळीच पूर्ण करा आणि आंजर्ले गावाचं रक्षण करा आणि जे कोण असतील भ्रष्टाचारी, मग आयदर तो कॉन्ट्रॅक्टर असेल, अधिकारी असेल किंवा जे कोण असतील, त्या दोषीवर कारवाई नक्की झाली पाहिजे.
दोषीवर कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला?
धूप प्रतिबंधक बंधाऱ्यांमुळे समुद्र किनाऱ्यांवरील झीज थांबते, किनाऱ्यांचं नुकसान होत नाही. तातडीनं बंधारा न बांधल्यास किनाऱ्याची धूप होऊन बागायती शेतीचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आमच्या या बातमीमुळे संबंधित अधिकाऱ्याला जाग येईल आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Dapoli.
यानंतर आपण एक ब्रेक घेतोय, पण आम्ही तुम्हाला आठवण करून देतोय, सर्वसामान्यांचं बजेट तुम्ही पाहणार आहात News18 लोकमतवर. तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काय बदल होणार, काय होणार स्वस्त, काय होणार महाग हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. बजेटमध्ये मुंबई आणि महाराष्ट्रासाठी काय मिळणार, तसंच बजेटमध्ये मुंबई लोकलसाठी काय मिळणार हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. थोडक्यात बजेटमधली सर्वसामान्यांची बातमी आम्ही दाखवणार फक्त News18 लोकमतवर.